अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत. सर्वप्रथम मा जिजाऊ यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्व जनतेस लक्ष लक्ष शुभेच्छा.
राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सिडकोत विनम्र अभिवादन. ज्याने हिंदवी स्वराज्य घडविणारे पुत्र राजे छत्रपती शिवराय घडविले, अशा राजमाता मा जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सिडको हडको परिसरातील जनतेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक श्रीधर जगताप साहेब यांच्यासह सर्व पक्षातील कार्यकर्ते व सिडको हडको परिसरातील जनतेच्या वतीने मा जिजाऊ जयंतीनिमित्त जिजाऊ सृष्टी येथे राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्यात आले. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने तसेच सर्व पोलीस नांदेड ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्व समाज बांधवांना, सर्व नागरिकांना मा जिजाऊ जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज दिनांक 12 जानेवारी जिजाऊ जयंतीच्या सर्व माझ्या भाविक भक्तांना, जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्व महाराष्ट्रातील व देशातील तमाम जनतेला एक ज्ञानाचा, शूरवीरांचा संदेश आणि पुत्र हा जन्माला घालून गेलेले जिजाऊ माँसाहेब या दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी जमलेले आहोत आणि सर्वांना या ठिकाणाहून एक शांतीचा व शूरवीरांच्या जन्माच्या दिनानिमित्त व त्या मातेनिमित्त शुभेच्छा देतो.
आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिणच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
या देशाला खऱ्या अर्थानं 18 पगड जातीला एकत्रित घेऊन चालण्यासाठी ज्या मा जिजाऊने छत्रपती शिवाजी राजांना स्वराज्याची निर्मिती करावयाला लावली, ते स्वराज्य या देशामध्ये आजच्या काळामध्ये टिकावं एवढीच आम्ही मा जिजाऊ चरणी प्रार्थना करतो आणि सर्व बहुजन समाजाच्या सर्व 18 पगड जातीच्या तमाम भारतवासियांना या जयंतीच्या निमित्ताने नांदेड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने तसेच काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी पुनश्च आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि काँग्रेसच्या वतीनं आम्ही असं एक आवाहन करतो की आज जिजाऊचा जन्मदिन हा आपण सगळ्यांनी प्रेरणा दिन म्हणून आणि तसेच 18 पगड जातीला एकत्रित करून स्वराज्याचं निर्मिती केलेल्या या जात निर्मूलनाच्या कामाचा एक जात निर्मूलन दिवस आणि संविधानाच्या बाबत वैचारिक पातळीवर हा दिवस आपण पाळावा आणि सर्वांनी आपण मा जिजाऊची शिकवण आपल्या कुटुंबात, समाजात आणि आपल्या स्वतःमध्ये अंगीकारित करावी एवढी शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय भीम.
तमाम बहुजन बांधवांना मा जिजाऊ यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त लक्ष लक्ष लाख लाख शुभेच्छा देतो. आजचा दिवस म्हणजे हा प्रेरणादायी दिवस आहे. तमाम या देशातील मातांना प्रेरणा देणारा आजचा हा दिवस. मा जिजाऊच्या या जन्मदिनी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मा जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य आणि पराक्रम संघटना ह्या घडविणारा जिजाऊ माता, सद्गुणांचं बाळकडू देणारा स्वराज्य जननी जिजाऊ माता यांनी छत्रपती शिवरायांना पराक्रमाच्या गोष्टी सांगून त्यांनी खूप मोठं धैर्य प्राप्त केले आहे. जिजाऊ मातेने जेवढ्या स्त्रियांना अत्याचार, अन्याय होत होता त्याच्यामधून त्यांनी मुक्त केले. जिजाऊ मातेने एवढे पराक्रम गाजून त्यांनी छत्रपती शिवरायांना चांगला धडा शिकवला होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्ताने ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. सर्वांना जय जिजाऊ, जय भीम. शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या स्वप्नातला भारत पुन्हा एकदा नव्यानं पुनरुज्जीवित व्हावा अशी सर्वांच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करते. आणि राष्ट्रमाता जिजाऊंनी जे स्वराज्याचं स्वप्न बघितलं होतं त्या स्वप्नाला साकार करण्याची पुन्हा एकदा आज वेळ आलेली आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण त्यांच्या विचारातला एक भारत निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू अशी सदिच्छा आजच्या दिनी व्यक्त करते. संकल्प या ठिकाणी आम्ही सर्वजण घेतो आहोत आणि पुन्हा एकदा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हिंदवी स्वराज्याच्या प्रेरणास्थान राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती आज अतिशय उत्साहानं जिजाऊ सृष्टी सिडको या ठिकाणी साजरी होत आहे. सिडको काँग्रेस ब्लॉक कमिटीतर्फे हा कार्यक्रम या भागातील युवा नेते तसेच काँग्रेस ब्लॉक कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष सतीश बसवदे, त्याचबरोबर संजय इंगेवाड आणि त्याचबरोबर ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी आजपर्यंत राष्ट्रीय काँग्रेसला प्रचंड असं योगदान दिलेलं आहे असे डॉक्टर कलंत्री साहेब आणि सर्व या ठिकाणी रायबर साहेब. आणि राजमाता जिजाऊचा उत्सव हा रायगड पाचाडपासून ते आज सबंध भारतामध्ये साजरा होतो एवढंच या ठिकाणी सांगते. जय जिजाऊ, जय शिवराय.
राष्ट्रमाता माता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना महाराष्ट्रभर माझ्या हार्दिक शुभेच्छा. काँग्रेस ब्लॉक काँग्रेस सिडकोच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे जय जिजाऊ जयंतीच्या निमित्त आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि चांगले दिवस यावेत. आज महाराष्ट्राला फार वाईट वेळ आली आहे. जिजाऊ मातेच्या जन्मदिवसानिमित्त मी अशी प्रार्थना करतो मातेलाच की महाराष्ट्राला चांगले दिवस येवो व संविधान वाचावं, हीच माझी इच्छा आहे. आणि जिजाऊ माते आपल्याला सर्वांना महाराष्ट्र बनवण्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणाऱ्या विदर्भ कन्या मा जिजाऊंना मी वंदन करतो. आज त्यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्राला शुभेच्छा देतो. सिडको ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे हा जो कार्यक्रम आयोजित केला, उत्कृष्ट असा कार्यक्रम अगदी कमी वेळात आयोजित केला, त्याबद्दल नवनिर्वाचित अध्यक्ष इंजिनियर बसवदे यांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांना अशी एक सूचना करतो की नांदेडमध्ये जे अविनाश कदमनी जे जिजाऊ सृष्टीचं काम मोठ्या प्रमाणात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतलेलं आहे, तसंच या सिडको परिसरामध्ये सुद्धा हा कार्यक्रम जिजाऊ परिसरचा कार्यक्रम हे जो ग्राउंड आहे ते फार आगळं वेगळं आपण करू शकतो, कारण खूप मोठी जागा आहे. त्यासाठी सतीश बसवदींनी पुढाकार घ्यावा. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. साहेबाच्या पाठीशी आपण मागे लागून विनंती करून साहेब आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये साथ दाद देतील. साहेबही विकासाभिमुख असल्यामुळे आपल्याला नक्कीच साथ देतील. त्या कामी त्यांनी पुढाकार घ्यावा अशी त्यांना मी विनंती करतो.
जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सिडको वाघळा ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे जिजाऊ सृष्टी येथे आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी ब्लॉक काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आहे. ज्या मातेने छत्रपती शिवराय घडवले, स्वराज्याचा स्थापन करण्यासाठी ज्यांची प्रेरणा घेऊन शिवराय यांनी स्वराज्य स्थापन केले, आज खरंच खरंच त्या काळाची गरज आहे. आज प्रत्येक आईला मा जिजाऊसारखी शिवाजी महाराज घडवण्याची वेळ आलेली आहे. सर्वांना मी काँग्रेस ब्लॉक काँग्रेस कमिटीतर्फे, माझ्या काँग्रेस परिवारातर्फे जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
जय जिजाऊ. राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं सर्व बहुजन बांधवांना हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ.
जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी सिडको हडको परिसरातील तमाम जनतेच्या वतीने जिजाऊ सृष्टी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा CM news परिवाराकडून जिजाऊ जन्मदिवसानिमित्त सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.